याच्या अगोदर माफी मागितली, मोठा भाऊही म्हणतं, माफी मागतं, एवढा लाचार माणूस हिंदुस्थान कुठं सापडेल का? सापडणार? अरे सेटलमेंट तर तू केलं दहा ठिकाणी, तू भाजपसोबत सेटलमेंट केली, तू राष्ट्रवादीसोबत केली, तुझ्या पदासाठी तू विधानसभेसाठी सेटलमेंट करतं. काय धंद्या काळाला लावू नको म्हणा, काळाला लागलो ना तर लय वांदा होईल.
तेहतीस महिन्याच्या सरकारमध्ये हेच आमचे भाऊ, आमचे मित्र तिथे मंत्री होते, कामगार मंत्री होते, महिला बाल कल्याण मंत्री होते, जल आपलं इरिगेशनचे मंत्री होते. एवढा मंत्रीपद भोगताना मी अडीच वर्षापासून चिल्लावत होतो की आमचा शेतकरी परेशान आहे, आमचा शेतकऱ्याच्या बांधावर उद्धव ठाकरे म्हणे येतो, अजून अडीच वर्षात पत्ता नाही आहे. त्या सरकारमध्ये आमच्या जिल्ह्यातले दोन दोन मंत्री होते.
कळणार तर काय आहे, काही मला असं माहीत आहे का त्यांची ते जुनी आदत आहे, काही गोष्टी नसलेल्या, काही उखरून काढलेल्या, ज्या गोष्टी अस्तित्वात नाही अशा काही गोष्टी काढून बदनाम करण्याचा किंवा एखाद्या वेळेस कुठंतरी अटकून आचारसंहितेत म्हणा एखाद्या गुन्ह्यात अडकवण्याचा प्रयत्न होईल, त्यासाठी आम्ही तयार आहोत छाती फाळून. जनतेचं उत्तर काही वेगळं आहे, जनतेच्या न्यायालयात ते हरणार आहे. आणि रडणं म्हणजे सहानुभूती घेण्याएवढंही, आता ती सहानुभूती लोकांची संपली आहे. कितीक डाव रडणार तुम्ही, कितीक डाव रडणार आहे? आणि निवडणुकीत रडणं चांगलं नसते. तुम्ही सामान्य लोकांसाठी रडले असते तर कदाचित आम्हा आम्हाला त्याची एक थोडीशी क्यू तरी वाटली असती. तुम्ही तुमच्या उमेदवारासाठी लढताय, ह्याच मोठा दुर्दैवी गोष्ट आहे. नाही तर त्याच्या मागचा कोण धनी आहे आणि का आहे, एवढे काही लोक मूर्ख, सगळं माहीत असतं, त्याला काय वेगळं सांगायची गरज काय? माझं काय म्हणणं आहे, हे एवढं स्पष्ट आहे ना, सूर्यप्रकाश आहे एवढं सत्य आहे आणि तेवढंच ते स्पष्ट दिसते, पण त्याला वेगळं काय सांगायची गरज आहे? पहिलं माझं काय म्हणणं आहे का हे जे प्रकार आहे हे दहा लोकांना जर विचारलं तर कोणाला चीड येणारी गोष्ट आहे ना.
भाऊ तुम्ही
अरे रवी राणाला म्हणतात की मोठी संपत्ती आहे, भाऊला विनंती करतो जेवढ्या चौकशा करायच्या आहे उद्धव ठाकरेंनी तेहतीस महिन्यामध्ये करून टाकल्या. एक माझी बहीण तिवसा मतदारसंघातली आणि अचलपूरचा माझा भाऊ, हे दोन्ही मस्त तेहतीस महिने मंत्रीपद भोगलं. मी त्यांना प्रश्न करतो, कोणत्या कामगाराचा तुम्ही उद्धार केला? कोणता अचलपूर मतदारसंघामध्ये एक प्रकल्प सांगा तो पूर्ण झाला. आणि मी छाती ठोकून सांगतो, या महाराष्ट्रातला विदर्भातला दुसरा प्रकल्प आहे पीडी प्रकल्प. त्या प्रकल्पामध्ये शेतकऱ्यांना जेव्हा काँग्रेस सरकार होती तेव्हा एक लाखानं जमीन घेतल्या होत्या. जेव्हा देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाले ते साडेबारा लाख रुपयांनी पैसे दिले.
आणि तो प्रकल्प पूर्ण झाला. अरे शेतकऱ्यासाठी पाच ते सहा वेळा जेलमध्ये चालू गेलो. हे मुख्यमंत्री होते उद्धव ठाकरे, त्या ठिकाणी शेतकऱ्याची परिस्थिती खराब होती. मोजरीला मी आंदोलन केलं, दिवाळीच्या तीन दिवसाआधी मला जेलमध्ये टाकलं. यातले अनेक शेतकरी माझ्यासोबत होते. तेव्हा आमचा भाऊ मंत्री होता, आमची बहीण मंत्री होती. तेव्हा त्यांना हे कळलं नाही की रवी राणा शेतकऱ्यासाठी जेलामध्ये गेलेला आहे, त्याला बाहेर काढलं पाहिजे. फोन करून सांगितलं की रवी राणाला सतरंजी देऊ नका, पाणी देऊ नका. आणि त्या ठिकाणी आम्ही दिवाळीच्या एक दिवसाआधी अन्नत्याग आंदोलन केलं. जाऊन पाहून घ्या त्या जेलच्या डायरीमध्ये, दिवाळीच्या दोन दिवसाआधी आणि एक दिवसापर्यंत आम्ही जेवण केलं नाही, अन्नत्याग केलं. शेतकऱ्याची दिवाळी काळी होत आहे तर रवी राणा सुद्धा आंध्रामध्ये राहायला तयार आहे.
नमस्कार, मराठी माती या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. राजकीय बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.